नमस्कार, मी विश्वनिर्माता न्यूज संपादक वैभव श्रीगोंदा येथून बोलत आहे. व्यंकटेश पोद्दार लर्न इंग्लिश स्कूलमध्ये पत्रकार दिन आगळ्यावेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी मनोरंजन करून पथनाट्य सादर केले. या पत्रकार दिनानिमित्त सर्व श्रीगोंदा तालुक्यातील पत्रकारांनी हजेरी लावली असून या सर्वांचे शिक्षक व मुलांनी सन्मानजनक भाषणे व सत्कार केला. यावेळी पत्रकारांनी मुलांना धाडसी व भ्रष्टाचारी लढाया लढण्याची कला अवगत ही मुलांमध्ये असली पाहिजे, याकरता काही भाषणही दिले. रोजच्या शासकीय कामाबद्दल माहितीही मुलांना दिली व अडथळ्यांचे निराकरण कसे होते हे सांगण्यात आले. या नाट्यकथेत मुलांनी वेगवेगळ्या भूमिका निभावल्या, तसेच जयघोषही लावण्यात आले.
जब अन्याय हुआ तब पत्रकार बोले, जब अधिकार छीने गए पत्रकार खड़े हुए. इसीलिए पत्रकारिता.
चौथा स्तंभ मजबूत करण्यासाठी मुलांकडून आव्हानही करण्यात आले.
आज आप दर्शक हैं, कल लेखक हो सकते हैं, रिपोर्टर हो सकते हैं या एक ग्राफिक हम सच पहचानेंगे, सच का साथ देंगे और गलत खबरों से दूर रहेंगे.